चेहरा म्हणून दत्ताजींकडे बघितलं जायचं. म्हणजे राजकारण आपण करायला आपल्याकडे भरपूर जागा आहेत, परंतु एक अतिशय चांगली गोष्ट आज या सभागृहात झाली की दत्ताजींच्या या चर्चेच्या निमित्ताने मुंबईला मुंबईची एक ओळख म्हणून दत्ताजींकडे बघितलं जायचं. कामगार नेते, त्या गिरणगावातले नेते, मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्यांचा जसा भुजबळ साहेबांचं एक नाव होतं मुंबई महानगरपालिका म्हणजे, तसंच दत्ताजींचं होतं. तर आशिष वगैरे म्हणजे ही सगळी ज्यांनी मुंबईच्यासाठी योगदान दिलेलं आहे. मी खास सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांचं, कारण त्यांनी मुंबई महानगरपालिकेत काम केलं आहे, त्यांना मुंबई महानगरपालिका चांगली माहिती आहे आणि ज्यांनी मुंबई महानगरपालिकेवरती ठसा उमटवला अशा दत्ताजींच्या चांगल्या ह्या वास्तूसाठी त्यांनी सरकारतर्फे एक कोटी जाहीर केले, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचबरोबर उदय सामंत यांनी देखील, आता रत्नागिरीचेच ते होते, त्याच्यामुळे दोघांचे गावं साधारण तिथेच आहेत, आपण सगळे कोकणातले लोक आहोत. एक चांगल्या नेत्याच्या बद्दल कुठलाही असा राजकीय विषय मनात न आणता त्याचा पाठपुरावा करून शासनातर्फे देखील या सगळ्या कामासाठी निधी उपलब्ध करून देणं, महानगरपालिकेत त्याची व्यवस्था करून घेणं आणि आपल्याकडे असलेल्या अधिकाराचा उपयोग हा चांगल्या कामासाठी केला, त्याबद्दल नगरविकास खात्याचं पण मी खास मनपूर्वक आभार मानतो की दत्ताजींसारखे ज्यांनी मुंबईवरती फार प्रेम केलं अशा लोकांची जी काही स्थळं आहेत ही अतिशय दर्जेदार झाली पाहिजेत आणि अशी चर्चा या सभागृहात वारंवार येऊन मुंबईचे ज संस्कृतीचं ज्यांनी जतन केलं त्यांची काळजी या सभागृहाने घेतलं, म्हणून सभागृहाचं देखील खास आभार मानतो.